गुरुौर्णिमेच्या पाच दिवसात या सहा जिल्ह्यांना जोरदार पावसाची शक्यता. तर कोणते ते जिल्हे आहेत हे आपण पाहणार आहोत. तर आजपासून पुढील पाच दिवस म्हणजे गुरुवार दिनांक दहा जुलैपर्यंत नंदुरबार तसेच मुंबईसह संपूर्ण कोकण व विदर्भातील एकोणीस जिल्ह्यात आणि जळगाव, धुळे, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर अशा सात जिल्ह्यात कायम मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर या सहा जिल्ह्यातील शिरपूर, सिंदखेडा, चोपडा, यावल, रावेर, मुक्ताईनगर येथे जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. ज्यामुळे घाटावर उगम पावणाऱ्या महाराष्ट्रातील गोदावरी, दारणा, वेर्णा, वैतरणा, कश्यपी, कडवा, प्रवरा, भीमा, नीरा, इंद्रायणी, मुळा, मुठा, कुकडी, कृष्णा, कोयना, पंचगंगा, वारणा, दूधगंगा, भगावती या नद्या पूर पाण्यासह दुथडी भरून वाहतील असा हवामान खात्याचा अंदाज अंदाज आहे. संपूर्ण मराठवाड्यातील आठ आणि संपूर्ण अहिल्यानगर जिल्हा तसेच जळगाव, धुळे, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर अशा सहा जिल्ह्यातील वर्षछायेच्या प्रदेशातील उर्वरित तालुक्यात आजपासून पुढील तीन दिवस म्हणजेच मंगळवार दिनांक आठ जुलैपर्यंत मध्यम पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे.